पोरीसुद्धा खूपच तिकडून आल्यावर तनफन तनफन करत होते आपण. मग आता काय करसान आपण तरी, ते काय आपल्या. नमस्कार सगळ्याला. तर बघा आता गावाला जायची तयारी झाली आमची. पोरीने सगळे कपडे गिपडे सगळे व्यवस्थित भरून ठेवले. आता ते काम मला करणं पडायला म्हणतात आता आम्ही ना भरले, तू कर आता, घड्या घालून ठेवून द्या. आता बघा सगळे किती कपडे काढून ठेवले पोरीनं, सोनलचे, रानूचे, सानूचे. काय करसान ना इलाज आहे त्या गोष्टीला. आता पोरी येणारच होत्या दोन तीन दिवसांनी आपल्या रुद्राच्या बड्डेच्या अगोदरच्या दिवशी. आणि त्यामध्ये तर असं काही घडेल आणि थोडा तुम्हाला आवाज येत असेल म्युझिकचा तर सांभाळून घ्या, कारण की लग्न आहे आमच्या आमच्या गावामध्ये आज त्याच्यानं. तर बघा किती कपडे गिपडे सगळे तयारी केली पोरीनं. आणि आपल्या आपला रुद्रचा ड्रेस किती मस्त ड्रेस आहे रुद्रचा, हा सुद्धा पोरीनं सगळा भरून भरून सगळं ठेवलं तर व्यवस्थित. फक्त ते गाडी यायची वाटच पाहत होते. आणि इकून बेटा, आणि अचानक असं माहीत पडलं तर पोरी खूप चिडचिड करायला लागल्या की तू अशीच करते, तू तशीच करते. तर पाहू आता आपण काय होतं काय नाही. आता सगळ्या तयारी केल्या पोरीनं आणि गपचीप बसल्या. आता काय करसान ते का आपल्या हातचं होतं. सगळे आमच्या घरचे सुद्धा नाराज झालेले. आणि माझी ननद तुम्हाला माहितीच आहे गावामध्ये राहता उज्ज्वला, त्यासुद्धा लग्नाला येणार होत्या. बघा हा एक रुद्रचा ड्रेस लग्नात घालायसाठी घेतले होते त्याला कपडे सगळे. पण आता काय करसान त्या गोष्टीला आपण आता बोलूच शकत नाही त्या गोष्टीवर, कारण की ते आपल्या हातचंच नाही ना त्याच्यासाठी. आता काय करसान आपण तरी, जाऊ दे आता या गोष्टीवर काहीच बोलायला पुरत नाही. तर माझं म्हणणं एवढंच सांगणं होतं मला की बा असं असं त्यांच्या घरी घडलं आणि घरी आल्यावर सुद्धा पोरी खूपच तनफन तनफन करत. पण आता पोरी तरी काय सांगा आपण, त्यांनी फुल तयारीत होत्या त्या, कारण की त्यांची सगळी शॉपिंग झाली, सगळं झालं. आणि नवे ड्रेससुद्धा पोरीनं आणत ते घालायसाठी की आपण मामाच्या लग्नात असं करू, मामाच्या लग्नात तसं करू. आणि मला तर असं माहीत पडलं तर त्या खूप नाराज झाल्या. तर मला चल जाऊ द्या बरोबर. तर पोरीसुद्धा खूपच तिकडून आल्यावर तनफन तनफन करत होत्या. पण मग आता काय करसान आपण तरी, ते काही आपल्या हातचं नाही ना. तर आता कपाटातले पुरे कपडे काढले आता, म्हणजे त्यांनी बॅग भरून ठेवली ती की बा आपण बॅग उचलून लगेच जाऊ. आणि आता पाहू आता नक्की आपल्या उमायांना नवीन तारीख काढली तुमच्यासोबत शेअर करीनच. तर दहा बारा दिवस तर काहीच नाही आहे, कारण अकरावं बारावं सगळं झाल्याच्या नंतरच मग ते पुढची तारीख काढतील. आणि आपली रोहिणी म्हणजे आपल्या रोहिणीच्या आय डीचं नाव आहे रोहिणी राम साळवे. तर काय बोलायचं आपण, बोलू शकत नाही ना, कारण काहून की हे कोणाच्या हातचं नाही आहे. पण त्यांच्या घरचं ते जे जण वारलं की तर ते पहिलेच बिमार होते म्हणून. बघा सोनलची सुद्धा तयारी झाली ती गावाला जायची आहे की सोनल सोनल बी येताच की पिरडली. आणि आपल्या ऋदूसुद्धा आला असणार आहे. तर तिकडं आहे ऋदू. ये ना ऋदू, ये.
आई चड्डी मध्ये फेकली दोनदा.
हाव का सर बेटा, सगळे कपडे गिपडे सगळे भरल ते.
राणीच्या खांद्यावर, बडी मम्मी राणीच्या खांद्यावर नाचत होता ना.
ये. हो का ना, बघा आम्हाला नाचायला खूप हे पा ऋदू हाय. नाही पा चप्पल घालेल, चप्पल काढून टाक बेटा. आताच बाहेरून जाऊन आला आणि ऋदूला नुसतं बाहेरच जायला पाहिजे. हां दीदी डीजे आला आमच्या गावात. डीजे सांगण्यात आले, डीजे आला आमच्या गावात. आमच्या गावात आज लग्न आहे ना, धर बेटा.
कुठे चालतो तू?
तर त्याच्यासाठी डीजे आलेला आहे गावामध्ये. आता जेवढे कपडे त्यांनी भरून ठेवले ते सगळं आवरून ठेवणं लावलेले आहे, कारण की आता लग्न तर पूर्णच समजा लोटल्या गेलं ना, तर मग म्हणती भर आता कपडे, म्हणती भर, अशी करता काय करा पोरीचं सुद्धा. द्वारा ते माझं नाव लागले की मम्मी इकडं आले. तर आता या गोष्टीवर काय आपण बोलू शकत नाही. हे पहा. हाय ऋदू, बिस्किट खाल्ला? ए पहा बिस्किट खाल्लं. आणि वाजा कसा वाजतो? तू नाचला? काय पाहिजे इकडं?
आई आई, तू घरामागे गेली नाही की?
कशाला नाही मम्मीने गेलती काय? हंबा जा यायला, हंबा दाखव बरं, जा बरं येले.
बघ नाही की
जा रे बेटा
ये भैया.
जा. बघा कसं अंगात असं गाणं वाजली, कसं नाचणं चालू करतो ऋतू. आणि <clears throat> त्यांच्या घरी खूपच मग त्याच्याकरता मी चालली आली सोबत घरीच. आता नवीन तारीख काढली की पाहू आपण आता किती तारीख काढतो काय काढतो तर आता समजेलच तुम्हालासुद्धा आणि तुमच्यासोबतसुद्धा शेअर करेनच मी या गोष्टीवर. आणि आता जे तुम्ही ना आम्हाला मी ना ज्या सगळ्यांना मी सांगितलं ते कमेंट करा आणि मला सांगा तुम्ही खोकल्यासाठी काय करा. तर तू कोणी सांग काय झालं
डीजे
डीजे जा तगडं दाखवून आडलोक जाईन दाखवून. हां
नाही आहे ना तिकडे साधू.
तर आम्ही खूप प्रयोग करून पाहिला खोकल्यासाठी. तर कोणी म्हणे की दवाखान्यात नाही, दवाखान्यातसुद्धा नेलं, तीन दोन बाटल्या पेल्या आपल्या खोकल्याच्या औषध कोमल परीनं, पण तिचासुद्धा खोकला बसला नाही. आणि ते तुम्ही अद्रक आणि तिचं सांगितलं की तर ते सुद्धा तिने काढा करून प्यायला, त्याचासुद्धा तिला फरक नाही पडला. तर असं काहून होईल काय सांगा. चला आता मध बी चालू आहे, अद्रकच्या ह्याच्यात मध टाकूनसुद्धा पाणी चालू आहे. हंबा ओ बेटा सोन पूजा ये जरा डीजे दाखव बेटा, जाय जाय बेटा दाखव. तर आम्ही आलो आहे घरी आणि बघा सोनंसुद्धा आहे. आणि सगळेजण समजा सगळे असं समजा उज्ज्वला म्हणे मी येणार आहे आणि सोहम आणि सोमसुद्धा आहे पहा.
हाय सोहम.
हाय.
आणि यांनीसुद्धा लग्नासाठी तयारी केली होती <clears throat> की मामी मी तुमच्यासोबत येईन म्हणून. तर मी त्याला प पहिले सांगितलं होतं की तुम्ही सगळेजण या, आम्हाला गाडीत बसून मी गाडी पाठवतेच. तर त्याची मम्मी, तो अजून नैतिक आपला, आणि आता समजा आत्या भावाचं म्हणजे मामभावाचं लग्न असलं तर सगळेच येतात ना. आत्यासुद्धा आत्यानंसुद्धा सगळीच तयारी करून ठेवली होती, सगळ्यांची सगळ्यांची तयारी झाली होती. आणि अचानकच त्यांना सांगितलं, त्यासुद्धा खूपच नाराज झालेले आहे. कारण जाऊ द्या आपण नंतरच जाऊ म्हणे, आता जेव्हा तारीख काढतील तेव्हा. आणि पत्रिकासुद्धा वाटवल्या त्या काही रोहिणीच्या घरच्या याच्या, त्यांनीसुद्धा फोन करून सांगितलं की बा पुढे लोटलं गेलं लग्न म्हणून. आणि अजून या खूपच अशा काही काही गोष्टी झाल्या त्या की बा त्यांनी आंदण घेऊन ठेवलेले रोहिणीसाठी, की बा आंदण म्हणजे ते म्हणतात ते संसार बादली आईच्या घरची असती, ते सुद्धा त्यांनी घेऊन ठेवलं होतं. कपड्याची सगळ्याची शॉपिंग झाली होती, सगळं झालं होतं. आमची बी तयारी अर्धीवरती झाली होती, म्हणजे मेहंदीवाली सांगितली होती त्यानं, आचारीसुद्धा सांगितलं होतं आपल्या हळदीला पंगत काय द्यायची ते सुद्धा त्यांनी ठरवलं होतं. पूर्ण त्यांनी म्हणजे पुरी खरेदी करून ठेवली ती, आपला किराणासुद्धा घरात आणून ठेवलता. पण आता जाऊ दे, आता आपण तो किराणा आहे तो वापस घरात खायला जाणार खा खाल्ल्या जाणार आहे. कपडेसुद्धा काही आण आणायचे होते आम्हाला, दुसऱ्या दिवशी जायचं होतं, पण आम्हाला संध्याकाळी आम्ही सोन्याची शॉपिंग केली आणि संध्याकाळीच आम्हाला माहीत पडले की बा असंच त्यांच्या घरी घडलेलं आहे. लगेच मग आम्ही ती को समजा येऊन आम्हाला एक घंटासुद्धा झा एकच घंटा झाला होता. आणि आम्ही कोण्या दुकानात जायचं काय करायचं, तो भैया म्हणे की आपण काही इथं शॉपिंग करू नये, आपण औरंगाबादला जाऊ म्हणे गाडी घेऊन आणि तिथून आपल्या लग्नाची खरेदी करूया. मी म्हटलं बरं भाऊ जाऊ. सुदर्शन भैयालासुद्धा ट्रिप आली, सुदर्शन भैयानेसुद्धा ट्रिप घेतली नाही, म्हणे की बा आपण इकडंच जाऊ म्हणे. म्हटलं बरं जाऊ म्हणलं. सगळं सगळं झालं होतं समजा आणि अचानकच असं झालं होतं. आणि सोनलचे पप्पा म्हणे मी आता दुसऱ्या दिवशी जातो म्हणे घरी, पण सोनलच्या पप्पाला एक दिवस थांबून ठेवलं त्यांनी की ते म्हणे भाऊजी तुम्ही जाऊ नका म्हणे, आपण की एक दोन एक दिवस राहा म्हणे, कपड्याची शॉपिंग गिपिंग करून मग आप तुम्ही तिकडे जा म्हणे. तर म्हणलं बरं बा. आम्ही सुद्धा पैसे नेलते की बा आईला साडी आणि आपल्या राम भैयाले ड्रेस घेणं होतं आपल्याला, तर सगळी तयारी केली होती आम्ही ना. पैसेसुद्धा सोनूच्या पप्पांनी दिले होते मला, दहा हजार रुपये दिले त्यांनी मला की म्हणे की तू कर म्हणे, आणि लागले काही तर होते आमच्यापाशी शिल्लक, तर ते म्हणे जेवढे लागतील तेवढे तू कर म्हणे आणि मग आपण पाहू म्हणे. आणि त्यांनी गहूसुद्धा त्यांनी काढून ठेवलं, ते पोतं दिसतं तुम्हाला माझ्या सध्याच वर ठेवून त्यांनी तिकडं ठेवलं त्यांनी गहूसुद्धा, कारण की गहू म्हणले होते ना ते की मी गहू देतो म्हणून. तर गाडी आली, गाडीत टाकणंच होते ते बी, म्हणजे गाडीत मुद्दाम सांगितली होती की बाबा कामात काम दोन्ही काम होणार आहे म्हणून. तर आता असं काही घडल्याच्यानंतर काय जाऊ दे, आता या गोष्टीवर काही बोलू शकत नाही आपण. आता नवे गहू येतीलच आमच्या घरचे, तेच लग्नाच्या बाबतीत देऊ आता. तर आता सव्वा महिने तर काही बोलूच येत नाही ना, तर गहू निदान निघले पाहिजे लग्नाजोग. नवे आले तर नवे देऊ आणि जुने आले तर जुने देऊ, आता असं काही करणं आहे आपल्याला. तर पाहू आता.
काय होतं काय नाही तर लग्नाचं किती तारखेला काढतो काय काढतो माहीत पडणारच आहे आपल्याला. तर तुमची ही गोष्ट सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणारच आहे मी. आणि खूप जणांनी कमेंट केलं की ताई असं झालं, ताई तसं झालं, तुम्ही म्हणता फॅमिली आहे फॅमिली, मग तुम्ही सांगता का तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर करू द्या की बुवा या कारणानं आम्ही घरी आलेलो आहे आणि लग्न पुढे लोटलं गेलेलं आहे. कोम रोहिणीसुद्धा खूप नाराज झालेली आहे, पण आता काय करसान. मेकअपवालीसुद्धा सांगली होती, तिनंसुद्धा न्यारी सांगितली होती. ओमभाईने दोन मेकअपवाला सांगितलं, कारण की मेकअप करण्याला खूप जणी आहे ना, म्हणजे आपली कोमल आई तो तो आलेला आहे. हां ठेव तिथं.
आणि कुठे काय मग?
हां नाही नाही देवघरापाशी ठेव. तर असं काही झालेलं आहे. तर हीच गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचणार होती की बुवा आम्ही आलेलो आहे आणि घरी तुम्ही पाहिलं असणार आहे किती कपडे होते. पोरीने सगळ्या थैल्या गेल्या, सगळं भरून ठेवलं त्या. आता त्या सगळ्या मी काढल्या आणि त्या कपाटात रसायची चालू तयारी करणं, कारण की सोनलचे, राणूचे, सानूचे, अजून माझ्या साड्यासुद्धा होत्या काही, कारण की मी इकडून गेले तर मी जास्त साड्या नेल्या नव्हत्या. लग्नाच्या साड्या मी आलकच काढून ठेवल्या त्या, ती पन्नीच्या पन्नी त्यांनी कॅरीबॅगमध्ये सगळ्या भरून ठेवल्या त्या. अजून आपल्या काय म्हणतात उज्ज्वलानं सुद्धा साड्या पाठवल्या त्या, म्हणे तुम्ही चालल्या म्हणे तर घेऊन जा म्हणे. तर मी त्यांना पहिले सांगितलं, म्हणलं तुम्ही नका पाठवा म्हणलं, तुम्ही स्वतः या म्हणलं. तर काय पाच सहा दिवस तर राहायचं म्हणलं लग्नाला या. आता त्यासुद्धा तयार झाल्या त्या. तर खूप जणी येणार होते लग्नाले, कोणी आले होते कोणी गेले होते. तर असं झाल्यावरती बोलताच येत नाही ना. तर जाऊ दे मग आता व्हिडिओ काही जास्त मोठा करते, व्हिडिओवरच करते. फक्त एवढंच सांगत होतो तुम्हाला की बा असं असं झालेलं आहे म्हणून. चला मग.